Ladki Bahin Yojana. चला तर आज आपण बघूया लाडकी बहीण योजनाबद्दल नवीन अपडेट. जानेवारी दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये काय अपडेट आलेली आहे. तर प्रतीक्षा संपलेली आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार योजनेबाबत सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात एकवीसशे रुपये कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. याबाबत आता मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, त्या महिलांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी आहे. अशा महिलांसाठी आर्थिक मदत म्हणून सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. गेल्या वर्षी जुलैपासून या योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली. आतापर्यंत डिसेंबरपर्यंतचे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. जानेवारीचे पैसे देखील लवकरच महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. तर आता आपण बघूया जानेवारीचे पैसे कधी मिळणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. लाभार्थी महिलांना डिसेंबरच्या पैशांचा लाभ मिळाला आहे. जानेवारीचे पैसे देखील येत्या सव्वीस जानेवारीच्या आधी लाडक्या बहिणींना मिळतील. तर बघा, इथे तारीख दिलेली आहे सव्वीस जानेवारी. याच्या आधी म्हणजे चोवीस जानेवारी किंवा पंचवीस जानेवारीपर्यंत, सव्वीस जानेवारीपर्यंत त्यांना पैसे मिळून जातील अशी लाडक्या बहिणींना माहिती आदिती तटकरे मंत्री यांनी दिलेली आहे. येत्या तीन ते चार दिवसामध्ये पैसे खात्यात जमा होण्यास सुरुवात होतील असं देखील त्या म्हणालेल्या आहेत. तर आता चला आपण पुढे बघूया. या दरम्यान आमचं सरकार आलं तर आम्ही महिलांना एकवीसशे रुपये देऊ असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांकडून विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी देण्यात आलं होतं. त्यामुळे आता एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. याबाबत बोलताना भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी मोठी अपडेट दिली आहे. नेमकं काय म्हणाल्या चित्रा वाघ? लवकरच लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये पैसे येतील असं चित्रा वाघ यांनी म्हटलं आहे. पुढे बोलताना त्यांनी म्हटलं की आम्ही विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यातील महिलांना जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन आम्ही लवकरच पूर्ण करू. या योजनेमुळेच महिलांना विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला यश मिळवून दिलेलं आहे. त्यामुळे लवकरच आता त्यांच्या बँक खात्यात दर महिन्याला एकवीसशे रुपयांप्रमाणे पैसे येतील असं चित्रा वाघ यांनी म्हटलं आहे. दरम्यान यावर बोलताना गुरुवारी मंत्री आदिती तटकरे यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. आगामी अर्थसंकल्पामध्ये आणि त्यानंतरच्या काळात याबाबत सकारात्मक विचार केला जाईल असं आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे.
तर बघा, या पद्धतीची ही न्यूज या ठिकाणी आपण बघितलेली आहे. तर फार महत्त्वाची ही न्यूज आहे. लवकरच चार दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये या महिन्याचा सातवा हप्ता हा मिळणार आहे. तर अशा पद्धतीची नवीन अपडेट्स माहिती आपल्या या चॅनलवर नेहमी येत असते. त्यामुळे या चॅनलची जी लिंक आहे, व्हिडिओची लिंक आहे, ती ती तुम्ही इतर लोकांनासुद्धा व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.